मूळचे पैलवान असलेले आणि आता भाजपा महायुतीकडून पुणे लोकसभेच्या आखाड्यात उतरलेले पैलवान मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी हजारो मल्ल पुण्यात शड्डू ठोकणार आहेत. आपल्यातीलच एका पैलवानाला थेट लोकसभेची संधी मिळाल्याने विजयासाठी झोकून देऊन काम करण्याचा निर्धार यावेळी पुणे आणि परिसरातील मल्लांनी एक दिलाने केला आहे. पैलवान मोहोळ यांचे मताधिक्य वाढवण्यासाठी घर ना घर पिंजून काढू असाही निश्चय करत यासाठी कृती आराखडाही तयार करण्यात आला आहे. पैलवानकीचा सराव करत असताना मोहोळ यांनी कोल्हापूर आणि पुणे परिसरात पैलवानांचा मोठा मित्रपरिवार तयार केला होता. आज मोहोळ स्वतः लोकसभेच्या आखाड्यात उतरल्याने पुणे आणि परिसरातील मल्लही मोहोळ यांच्या प्रचारासाठी एकटवले असून पुढील प्रचारासाठी प्लॅन तयार करण्यात आला आहे. त्यात पुढील 45 दिवसांचे नियोजन करण्यात आले आहे. कर्वे रस्त्यावरील अंबर हॉल येथे झालेल्या बैठकीत महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, विविध तालमींचे वस्ताद, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आवर्जून उपस्थित होते. पैलवान दीपक मानकर, पैलवान बापूसाहेब पठारे, पैलवान विलास दांगट, पैलवान आप्पा रेणुसे, पैलवान शुक्राचार्य वांजळे, पैलवान बाबा कंदारे, पैलवान हनुमंत गावडे, पैलवान योगेश दोडके, पैलवान संदीप भोंडवे, पैलवान विकास कथुरे, ज्ञानेश्वर मांडगे, विजय बनकर, शिवराज राक्षे, राजेश बारगुजे, संतोष गरुड, नितीन दांगट, राजाभाऊ सासवडे, पंकज हरपुडे, महेश मोहोळ, राजू मोहोळ, तात्या भिंताडे, अभिजित आंधळकर, विजय जाधव, अमोल बराटे, शिवाजी तांगडे यांच्यासह पुणे आणि परिसरातील पैलवान मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आपला नाही तो आपला करायचा आहे, तर त्याला आपण सगळे माध्यम असाल. आपण जर केलं त्या पद्धतीनं आपण एक अशी एक छोटी डायरी आता आपल्या हातात आली, त्याच्यामध्ये एवढंच म्हणलंय की फक्त 200 कुटुंब आपल्यातलं नको इथं बसलेला असं एकही व्यक्ती नाही की ज्याचं पुण्यामध्ये पुणे लोकसभा 6 विधानसभा 20 लाख मतदार, 20 लाख मतदारांमध्ये माझ्या ओळखीचे 200 परिवार नाही, 200 कुटुंब नाही, असं एकही आपल्यात नाही. इतके सगळे प्रमुख आहोत आपण. हे काही लोक 200 जरी 500 पण करू शकतात. 200 कुटुंब झाली, एका कुटुंबातले आपण 3 मतं धरू, 4 मतं धरू, 1200 मतदान झालं, 200 म्हणजे 800 झालं. 800 मतदान एका डायरीत जरी आपण ठरवलं तरी आज नुसतं 500 जणांचा विचार करा, 45,000 मतं इथंच होती. किती झाली? आता ही 45,000 मतं आहे, ती डायरी जशी तुम्ही लिहिणार आहे तशी तुम्ही 2-2 3-3 डायऱ्या घेऊन गेला, 10 डायऱ्या घेऊन गेला, तुम्ही तुमच्या 10 लोकांना डायऱ्या द्या. याचा जर गुणाकार करत गेलो तर आप्पा 1 लाख नाही, 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य याच्यातनं काढू आपण.
हे इतकं बारीक गोष्ट आपण फक्त केली ना, काही नाही करायचं. आपण बसल्या जागेवरती जसं नाव आठवलं तसं लिहित राहायचं, जसं नाव आठवलं तसं लिहित राहायचं. एका वेळेला 200 नाव नाही आठवणार. आठवलं कसब्यात कोण आहे, तिकडे बिबवेवाडीला कोण आहे, अप्पर सुप्परला कोण आहे, इकडे औंधला कोण आहे, बाणेरला कोण आहे. हे जोपर्यंत मला असं वाटतं की हेच काम केलं पाहिजे. माझ्या पैलवानकीच्या क्षेत्रामधले माझा मित्र परिवार, मी व्यवसाय करतो, तिथले माझे संबंधित, माझे नातेवाईक, असे खूप आपलं विश्व आहे, प्रत्येकाचं एक स्वतंत्र विश्व आहे. त्या प्रत्येकाच्या विश्वात 200 कुटुंब तर नक्की आहेत. आपण एखादं लग्न घरात काढलं, कार्य काढलं, तर पत्रिका देण्याची यादी करतो का नाही? तीच यादी, तीच यादी, दुसरं काही नाही. कार्याला या, हे आमचं लोकशाहीचं कार्य आहे, लाल मातीच्या आघाडीचं युतीचं कार्य आहे, आपण नक्की या. एवढं केलं ना आपण 1 लाख मतं एक्स्ट्रा वाढवू शकतो, फक्त आपल्या सगळ्यांच्या या ताकदीवरती, आपल्या सगळ्यांच्या शक्तीवरती आणि ह्या युक्तीवरती.
मनुष्य जीवनामध्ये मोठा होत असताना एक शेतकऱ्याचा मुलगा आपल्या आयुष्यामध्ये पुण्यामध्ये येतात, एका तालमीमध्ये जातो, निंबाळकर तालमीचा, मला अभिमान आहे की आमच्या तालमीचा तू पठ्ठा आहे, लक्षात ठेव. परंतु त्याचा जो स्वभाव आहे ना तो खूप चांगला आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याजवळ गेला तो त्याचा झाला हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे जसं कृष्णाचा स्वभाव होता ना की सगळे सवंगडी बरोबर घेऊन आपला जीवनक्रम भगवान श्रीकृष्णाने या गोविंदाने जगला, मुरलीने जगला, तोच हा आमचा मुरली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. प्रत्येकाने आपल्या भाषणामध्ये सांगितले की आता आपण ताकद लावली पाहिजे. आपण ताकद आमच्यामध्ये आहेच आहे ना. आम्ही निवरा कुस्ती कधी करत नाही, आम्ही चितपटच कुस्ती करतो, लक्षात घ्या. त्यामुळे समोरचा उमेदवार कोण आहे, कशा पद्धतीचा आहे, त्याला आम्ही चितपट करणारच आहे, ही काळजी करू नका तुम्ही. फक्त तर आता जसं सांगितलं की बापट साहेब 3.25 लाख मताने आले, मुरली अण्णा त्याच्यापेक्षा 1.5 लाख मतांनी जास्त मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण की पैलवानांची मतं तुम्हाला तेवढी या ठिकाणी अण्णा मिळणार आहेत. मी तर सोपं गणित तुम्हाला सांगतो की अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये साधारण 4000 पैलवान असतील, 4000 पुणे जिल्ह्यामध्ये. प्रत्येकाने फक्त 25 मतं आणायची आहेत. पुढची 15 दिवसांनी ज्यावेळी मीटिंग होईल ना ती यादी आम्हाला पाहिजे बरं का. अण्णांनी जरी हे पुस्तक तयार केलं असेल तरी ही 25 मतं मी घेऊन येणार अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी होणं गरजेचं आहे. विलास शेठ, हे होणं गरजेचं आहे. कारण की आपण ज्यावेळी आपण अण्णाला फसवायचं नाही, लक्षात ठेवा. कारण की ज्या विश्वासानं आपण सगळेजण एकत्र आलेले आहोत, आता महायुतीमध्ये अनेक विविध पक्षाचे घटक पक्ष या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी काम करायचं. परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं, लोकसभेच्या निमित्तानं मी बारामतीची देखील जबाबदारी तुमच्या पैलवान मंडळींना देतोय. कारण की अजितदादांनी या महाराष्ट्राकरता पैलवान मंडळीसाठी जे योगदान दिले त्या योगदानाची देखील आठवण तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक आहे, लक्षात ठेवा.
की सुनेत्रा वहिनींना त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि ती उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर त्या पद्धतीचंच काम तुम्ही बारामतीमध्ये देखील केलं पाहिजे. पैलवानी क्षेत्रामध्ये काम करत असताना आता मुरली अण्णाचा मी बोलता बोलता असा विषय झाला की भाऊ मी ज्यावेळी निंबाळकरता आम्ही द्यायचो त्यावेळी समोर लिमये टायपिंग होतं आणि बाहेर त्या कट्ट्यावरती म्हणजे आम्ही झोपायचो, म्हणजे तुम्ही काय कट्ट्यावरती झोपायचं, आम्ही आतमध्ये झोपायचो काय मोरे. तर या सगळ्या गोष्टीचे जे आठवणी आहेत ना त्या खूप वेगळ्या आहेत आणि आम्ही त्या जिव्हाळ्यानेच या मिटिंगच्या निमित्तानं आलेले. आणि ही मुरलीची इलेक्शन नाही, दीपक मानकरची इलेक्शन आहे, आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. एवढं प्रामाणिक काम करणार आम्ही की समाजाला दाखवून देणार की परिवर्तन हा नियतीचा नियम आहे आणि ही परिवर्तन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. मुळशी हवेली सगळ्या ग्रामीण पट्ट्याला पैलवानांची परंपरा आहे. जसं मामासाहेब मोहोळांचं, नवले साहेबांचं तुम्ही नाव घेतलं, तसं आनंदराव थोपट्यांचं नाव घेतलं, तसं आमचा एक पैलवान पुन्हा एकदा खासदार या पुण्याचा होणार आहे. जसं मारुती मान्यांचं नाव पूर्वी घेतलं जायचं, तसं या महाराष्ट्रामध्ये मुरली मोहोळचं नाव घेतलं जाईल हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि जीवनक्रम जगत असताना मुरली काय आपापच मोठा झाला नाही, सर्वसामान्य समाजाचं हित जपण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे.